मुंबईकरांची अवस्था म्हणजे रोज मरे त्याला कोण रडे अशी झाली आहे. रोज जीवाची बाजी लावून प्रवास करायचा आणि अपघात घडला की तेवढ्यापुरतं दुःख व्यक्त करायचं अशी रोजची कहाणी. पण रेल्वे प्रशासनही तितकंच कोडगं झालंय. रोज लाखोंच्या संख्येनं मुंबईत प्रवासी प्रवास करत असतात. मुंबईची लोकलच सरकारला सर्वाधिक महसूल मिळवून देते, पण मुंबईकरांच्या सोयीसाठी, सुरक्षित प्रवासासाठी काहीच केलं जात नाही. मुंब्रा स्थानकाजवळ झालेल्या अपघातामुळे पुन्हा एकदा आरोपांची वावटळ उठली आहे. पण या अपघातानंतर सुद्धा काही ठोस पावलं उचलली जातील याची अजिबात शाश्वती नाहीये. मुंबईत आजचा हा अपघात नेमका कसा घडला, अपघाताचं नेमकं कारण काय होतं आणि अपघातानंतर रेल्वे प्रशासनानं काय पावलं उचलली आहेत, आपण पाहूयात या रिपोर्टमधून. मुंबई लोकल, आपण हिला मुंबईची लाईफलाईन म्हणतो, पण गेल्या काही वर्षात हीच लोकल मुंबईची डेथलाईन होत चालली आहे. आजची सकाळ मुंबईकरांसाठी वेदनादायी ठरली. मुंब्रा स्थानकाजवळ झालेला अपघात लोकलनं प्रवास करणाऱ्या प्रत्येकाचे डोळे उघडणारा ठरलाय. सकाळी साडेनऊच्या सुमारास ही दुर्घटना घडली. मुंब्रा दिवा स्थानकादरम्यान दोन्ही ट्रॅकवर लोकलची क्रॉसिंग झाली. कसारा सीएसएमटी या लोकलमध्ये काही प्रवासी फुटबोर्डवर उभे होते. विरुद्ध दिशेनं येणारी लोकल आणि कसारा लोकलमधील प्रवाशांची धडक झाली. कसारा लोकलमधील प्रवासी खाली ट्रॅकवर पडले. लोकलमधील चार प्रवाशांचा जागीच मृत्यू झाला आणि नऊ जण गंभीर जखमी झाले. अपघातानंतर वीस मिनिटात रुग्णवाहिका घटनास्थळी दाखल झाल्या. अपघातग्रस्तांना तातडीनं कळवा रुग्णालयात नेण्यात आलं. या दुर्घटनेत राहुल संतोष गुप्ता, सरोज केतन या तरुणांनी जीव गमावला, तर पन्नास वर्षीय मयूर शहा आणि विकी मुख्यादल या रेल्वे पोलीस कर्मचाऱ्याचा मृत्यू झालाय. शिवा गवळी, आदेश भोईर, रिहान शेख, अनिल मोरे, तुषार भगत, मनीष सरोज, मच्छिंद्र गोतारणे असे सात पुरुष आणि स्नेहा धोंडे, प्रियांका भाटिया या दोन तरुणी जखमी झाल्या.
आता तिथल्या स्थानिकच्या डॉक्टरांनी, तिथल्या सगळ्या यंत्रणेने ज्या ज्या काय त्या सगळ्या रुग्णांच्या काळजी घेण्यासाठी आणि तिथं आवश्यक ते उपाययोजना करण्यासाठी आरोग्याच्या सगळ्या सगळ्या सुविधा तिथं उपलब्ध करून ठेवल्या.
त्यांनी तात्काळ या ठिकाणी सूचना दिल्यात. मी बाहेरगावी होतो, आल्याबरोबर या ठिकाणी आलो आणि जे मृत पावलेले आहेत, मला वाटतं चार ती संख्या आहे, तीन आणि एक चार ही संख्या आहे मृत पावलेल्यांची. त्या चारींनाही आपण मदत म्हणून त्यांच्या कुटुंबियांना पाच पाच लाख रुपये या ठिकाणी जाहीर केलेले आहेत. जे जखमी आहेत त्यांना त्याची ग्रॅव्हिसी बघून त्यांना पन्नास हजार, एक लाख, दोन लाख या ठिकाणी दिले जातील. त्याचा सर्व उपचार जो आहे हा शासनाच्या माध्यमातून केला जाईल.
दोन ट्रेनमधील प्रवाशांची धडक अंगावर काटा आणणारी होती. ही दुर्घटना ज्यांनी स्वतः पाहिली त्यांचं मत काय आहे आपण पाहूयात.
अ, सकाळी जो रेल्वेचा इन्सिडन्स घडला तो मी स्वतः अनुभवलेला आहे आणि माझ्या डोळ्यांसमोर लेडीज कंपार्टमेंटमधले दोन लेडीज आणि बाकीची माणसं ट्रेनमधून खाली पडताना मी बघितले. अक्षरशः अ, धक्कादायक अनुभव होता. आणि बाजूने येणारी जी ट्रेन होती त्या स्पीडमध्ये आमच्या ट्रेनला क्रॅश झाली आणि यामध्ये दुर्दैवी मृत्यू झाला.
या दुर्घटनेला जबाबदार कोण हा एकच प्रश्न सध्या मुंबईकरांच्या मनात आहे. अपघातानंतर रेल्वे विभागाच्या कारभारावर अनेक प्रश्न उपस्थित झालेत. पाच प्रवाशांच्या मृत्यूला जबाबदार कोण? वारंवार मागण्या आणि आंदोलनं करूनही रेल्वे ट्रॅकच्या मुद्द्याकडे दुर्लक्ष का केलं? लोकलची गर्दी कमी करण्यासाठी रेल्वे प्रशासनानं काय उपाययोजना केल्या? प्रवाशांच्या वाढत्या गर्दीकडे सतत दुर्लक्ष का केलं जातंय? गर्दीच्या वेळी लोकल फेऱ्या वाढवण्यावर भर का दिला जात नाही? एसी लोकलच्या अट्टहासापोटी सामान्य लोकलची गर्दी वाढतेय, त्याला जबाबदार कोण? एका एसी लोकलमुळे सामान्य लोकलच्या वेळेत दहा ते पंधरा मिनिटांचं अंतर वाढतंय. या काळात वाढलेल्या गर्दीचं नियोजन करण्यासाठी उपाय काय? खरं तर प्रवाशांच्या सुखकर प्रवासासाठी एसी लोकल सुरू केली गेली, पण हीच एसी लोकल आता प्रवाशांची डोकेदुखी ठरली आहे.
एसी रेल्वे आणि सामान्य रेल्वेचा ट्रॅक एकच आहे, त्यामुळे एका एसी रेल्वेनंतर सामान्य रेल्वेच्या अंतर जे आहे ते दहा ते वीस मिनिटांनी वाढतं. त्यामुळे प्लॅटफॉर्मला एकच गर्दी उसळते आणि नंतर येणाऱ्या सामान्य रेल्वेमध्ये चढण्यासाठी प्रवासी एकच गर्दी करतात. या, या हा प्रवास करताना अक्षरशः दारावर देखील लटकतात. मात्र याचं दखल कधी रेल्वे प्रशासन घेणार आहे की नाही हा प्रश्न उद्भवलेला पाहायला मिळतो आणि आजचा अपघात देखील त्याचाच एक फटका असल्याचं बोललं जातं.
दरम्यान या अपघातानंतर रेल्वे प्रशासनानं काही महत्त्वाचे निर्णय घेतलेत. लोकलला स्वयंचलित दरवाजे बसवले जातील. मेट्रो आणि एसी लोकलप्रमाणेच लोकलचे दरवाजे असतील. सी एस एम टी पर्यंत सहावी लाईन टाकली जाईल. कल्याण ते कर्जत दरम्यान ही नवी लाईन असेल. तर लोकलची संख्या वाढवण्याचाही प्रयत्न केला जाईल. याशिवाय कार्यालयांना कामाच्या वेळा बदलण्याचं आवाहनही करण्यात आलंय.
इन सब के मद्देनज़र और इस प्रकार की घटनाओं के रोकने के लिए रेलवे ने फैसला लिया है कि भविष्य में जितने भी निर्माणाधीन रेक हैं मुंबई सबर्बन के लिए, उन सब में ऑटोमेटिक डोर क्लोजर की फैसिलिटी उपलब्ध कराई जाए। इसके अलावा जो रेक अभी लोगों की सेवा में हैं, जो सर्विस प्रदान कर रहे हैं, उन रेकों में भी हम इस संभावना को तलाश रहे हैं कि क्या डोर क्लोजर फैसिलिटी लगाई जा सकती है और उसके बाद फेज्ड मैनर में भी हम लोग ऑटोमेटिक डोर क्लोजर की सुविधा उपलब्ध कराएंगे।
मुंबईकरांचं जगणं म्हणजे पाठीवर बोजा घेणं, रेल्वेमध्ये चढणं उतरणं, कामावर पोहोचणं आणि पुन्हा काम करून रेल्वेच्या दिशेने घरी परतणं. परंतु या धाकधुकीमध्ये कधी काय अशी घटना घडतात की आपल्याला लक्षात येतं की थोडीशी चूक ही किती मोठी चूक होऊ शकते आपल्याची. परंतु मुंबईकरांकडे दुसरा पर्याय मार्ग तरी काय? पण रेल्वे प्रशासन आणि राज्य सरकारकडे अनेक पर्याय मार्ग आहेत. जर या पर्याय मार्गाचा वेळेवर उपयोग केला तर अनेक मुंबईकरांचा जीव वाचू शकतो.
Bureau report, N D T V Marathi.